तर मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिडेन्शियल शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 16 एप्रिल 2024ला सकाळ वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. रिक्रुटमेंट, भरती, SSVP संस्था, छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूल, हरणमाल, धुळे. English medium co educational day cum residential senior secondary school affiliated to CBSE, Delhi. Online application are invited for the following positions within 15 days. Online अर्ज मागवण्यात आहे 15 दिवसामध्ये. Serial number 1, name of the post, पदाचे नाव. 1, प्रिन्सिपल. 2, teachers in mathematics, science and other subject. 3, general manager. सूचना दिल्या आहेत. All eligible candidate should apply online to the email address. हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, यावरती अप्लाय करायचा आहे. With updated resume along with all necessary scan document within 15 days. Resume, त्याचबरोबर रिझ्यूमसोबत जे काही आवश्यक डॉक्युमेंट आहे ते स्कॅन करून या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचे आहे. 1, educational qualification for all the candidates should as per CBSE norms. 2, pay scale as per CBSE oblique school management norms. Experience candidates are preferable. 3, all the candidates must have working experience of the residential public school as per their post, CBSE pattern. School website ही दिलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर्स, दोन कॉन्टॅक्ट नंबर संपर्क करण्यासाठी दिले आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.